बरं कमला, आता झालं ना सगळं? आता दिले देवाला पत्रिका दिल्या, देवाले आमंत्रण दिलं पत्रिका देऊन. बस आता जाऊ का आता वाटाले, पत्रिका वाटाले आता निघून जातो. हं? एक एक गाव एक एक गाव घेईन, तसं बात होऊन जाईन. हं? संपून जाईन बात, पत्रिका वाटणं होऊन जाईन म्हणतो.
जा ना तर जा. आता कुठं जाता आता कोणीकडे, म्हणजे कोणत्या गावले कोणाच्या इथं जाता पहिले?
आता काही समजून नाही राहिलं मध्ये. हा दिवस कमी आहे आणि सर यायले पत्रिका वाटायची. आता पाहतो मी, आता मा दिमाग जिथं जाईन जसं चालन तसं तिकडे चाललो जाईन मी.
आता ह्यांना सुकल्या पत्रिका वाटासाठी कायले दिमाग चालवा लागते व? आता देवाच्या आहेच ना सगळे, एका काठून एक गाव पकडा, हा इथून जे जवळ पडते ते गाव पकडा, मग तिथून जे जवळ पडते ते गाव पकडा, असं एक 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 करून सर लाईन शिर द्या वाटून. त्याच्यात कायले दिमाग लावा लागते, हा दिमाग घुमवा लागते.
मी देतो बरोबर वाटतो मी मा हिशोबानं हिशोबानं. आणि ते थैला दे पत्रिकाचा, त्याच्या पत्रिका ठेवल्यानं काढून थैला दे आणि एक पेन दे. घरून काही लिहत नाही, तिथंच गेलो आणि त्याईलेच विचारून नाव लिहिलं आणि दिले त्याईलेच तिथच्या तिथं पत्रिका दे. आणि बरं थैला पत्रिकाचा.
तिथंच तर हाय हो तुमच्या मागं तो काय वय, पत्रिका तर थैला तुम्हीच तर ठेवला तिथं भरून, आणि तुम्हीच ठेवता आणि आठवणी राहत नाही तुम्हाला. नुसत्या पत्रिका वाटासाठी दिमाग घुमून राहिलं तुमचं. हा अजून तर सारे लग्नाचे काम बाकी आहे.
बोललो बोललो मी, दिमाग नाही घुमून राहिलो, बोललो मी. तर एकटाच करणार मा मी, एकटाच पत्रिका छापून आले जाय वाटाले जाय, सर एकटाच कर. एकटा माणूस काय काय लक्षात ठेवून होतो भूल भाल मग.
आता काय ना, आता एकट्या तुम्ही आता आला ना अजा, आता तो लावून आता हातभर तुम्हाला.
सांग बरं मग त्याला काम सांग, मग ते मंडपसाठी जाय बरं म्हणा. आतापासून नोंदून ठेवू आपण तर तो टायमावर येईन, मग वेळेवर जाशील तर भेटणार नाही.
आज नाही, आज आता त्याला यवतमाळले पाठवतो.
तर यवतमाळले यवतमाळले काय ले?
अहो तिची सासू म्हणते ना का भावाचं लग्न आहे तर भाऊच घेवायला आला पाहिजे म्हणते, तसं पाठवत नाही म्हणते तिले, माहित आहे तुम्हाला. तर म्हणून आता आला ना अजा, आता अजाला धाडतो आणि घेऊन येईन तिले. मग एक वेळचा तिले घेऊन आला तर मग शांती, मग दुसरे कामं करायला तो रिकामा राहते म्हणून म्हणतो.
बरं ठीक आहे, ते पाठवून त्याले आज घेऊन ये म्हणा मनीषाले. बरं चाललो मी.
हो ठीक आहे, यान ना आज संध्याकाळपर्यंत यान का राहून जाण तिकडे, तिकडेच राहून दादा कोणाच्या घरी, तिथून दुसऱ्या दिवशी उठलं का दुसऱ्या गावी, हं? असं पत्रिका वाटत वाटत.
पाहतो मी, पाहतो कोणाच्या घरी राहणं होते तर, नाही असं टाइम भेटन तर येऊन बी जाईन घरी, जर राहणंच पडलं तर राहून जाईन.
हो तसं करजा, ठीक आहे.
आई.
हा झाली का झोप तुई बातच?
हो झाली झोप, कायची लागते आई, ट्रेनमध्येच तर झाली झोप पुरी, आता घरी नाही लागत झोप. बरं आई मी का म्हणतो, मी चाललो, येतो घुमून फिरून तर असा.
घुमून फिरून आता हे पाय सांगतो तुले, घुमून फिरून आता घुमा फिरायलाच जातो ना तर जाय बरं यवतमाळले, यवतमाळले जाय आणि मनीषा बाईले घेऊन ये बरं. हा जाय बरं तिले घेवाले जाय, जाय बरं, तुझं लग्न आहे ना तर बहिणीला घेऊन ये ना घरी जाय.
का माय लोक नाही तर मीच गेलो पाहिजे का घेवाले, तिले येता नाहीत का? आता भाऊजीले आणून मागणं म्हणा, येऊन जायला लाव तिले, येऊन जाईन ते. हो मी नाही जात आता तिले आणाले, आता यवतमाळले नाही जात मी, मग नाही माय आता यवतमाळले जावाचं, येऊन जाय म्हणा तिले.
हा येऊन जाय म्हणा तिले. कसा भाऊ आहे रे तू? हा एकच भाऊ नाही एकच बहीण आहे तरी घेऊन जाय म्हणा तिले म्हणतो. जाय ना, हा जाय जाय घेऊन ये तिले, जाय बरं.
आई मले काय आई आल्या बरोबर जाईन 2-3 दिवसानं. आताच आलं का लग्न? आताच आहे का? आहे 10 दिवस बाकी. जाईन मी 2-3 दिवसात जाईन घेऊन येईन बस.
अरे तर ते वाट पाहून राहिली रे तुईवाली. हा का कधी येते मा भाऊ मला घेवाले आणि कधी नाही. तिले इथं तुझ्या लग्नासाठी येवाची तिले घाई होऊन राहिली. जराशे कामधंदे करू लागन, तयारी करू लागन. तू म्हणतो 2-3 दिवसांत जाय. आता काय काम आहे, आता झोप तर लागत नाही म्हणते तुले. म्हणतो अन फिरायला जातो म्हणतो, कुठं जातो फिरायले? मग फिरायले फिर नाही होते ना, बहिणीले बी आणणं होते, जा ना.
सांगून दे ना आई, फोन करून सांगून दे ना 2-3 दिवसानं येते म्हणा आज्या म्हणा. आता अजून 2-3 दिवस अजून वाट पाहून घेईन ते.
पण तू कुठं जातो फिरायले, कुठं जातो तू? आता जाय म्हणतो ती. आता मी तिले सांगून ठेवली, अच्छा येते म्हटलं. आता म्हटलं तू आला का तुले पाठवतो म्हटलं, तुले घेवाले तयारी करून ठेव म्हटलं. आता तयारी करून तयार असन ते, आणि तू म्हणतो 2-3 दिवसांत जाई. हा
आई जाईन ना आई, 2-3 दिवसांनी जाईन ना. काय कशी करतो तू? जाईन ना मी 2-3 दिवसांनी जाईन ना घेऊन ये. 2-3 दिवसानं काय बिघडन? आज नाही जात.
आज काय काम आहे तुला सांग पहिले मला, स्पष्ट बोल, आज काय काम आहे तुला? फिरायला कुठं जातो म्हणतो तू?
मी तिकून आल्यावर सांगतो तुले आई, तिकून आल्यावर सांगतो तुले. जाऊ दे आता मले, जाऊ दे. तिकून आल्यावर सांगतो तुले. लागन तर मी बाईले आणायला उद्या नाही परवा जाईन. हो परवा चाललो जाईन घेऊन येईन तिले बस.
ठीक आहे बापा.
चाललो आई मग मी येतो संध्याकाळपर्यंत.
किती वाजेपर्यंत? अंधार पडायच्या पहिले येऊन जाय.
हो येतो येतो, अंधार पडायच्या पहिले 6-7 वाजेपर्यंत येतो आई. हो मस्त स्वयंपाक करून ठेव मस्त. ते आई ते आहे ना ते तुरीच्या दाण्याची आमटी करून ठेव.
हो करून ठेवतो, ये मग. पाय असं आहे बाई पोरग बी, आता मनीषा वाट पाहत असन. तिले सांग, थांब आताच नाही सांगत, मग सांगतो, मग सांगा थोड्या वेळानं. थोडेसे काम आहे ते भांडे कुंडे घासून घेतो आणि मग सांगतो तिले येत नाही तो म्हणून.
मनीषा बॅगही भरून ठेवली, पुरी तयारी करूनच ठेवली.
हो ना, आज येईलच माझा भाऊ, आज अजय येईलच मला घ्यायला, म्हणून मी म्हटलं करून ठेवून देते तयारी. मग आला तो की नाश्ता वगैरे बनवला, चहा वगैरे दिला की चाललं मग.
आजच येते का मग? अजय आजच येऊन राहिला का? फोन आला होता का आजच येते म्हणून?
आज नाही आला फोन, कालच मी स्वतःच फोन केला होता आईला. तर आईला मी सांगितलं की माझ्या सासूबाई अशा अशा म्हणत आहे, तर मग आई म्हणाले ठीक आहे म्हणे, आता मी अजय आला म्हणजे त्याला मी पाठवते म्हणे. तर मी म्हटलं कधी येणार आहे तो? तर आज येणार आहे म्हणे, आज कदाचित आला असेल आणि मग त्याला आजच आला म्हणजे उद्या येणार आहे म्हणे, मग उद्या आला की मी त्याला पाठवतो म्हणे, अशी माझी आई म्हणे. तर मग आज तो कदाचित आला असेल, तर आज आला असणार तर आज दुपारपर्यंत तो, नाहीतर संध्याकाळपर्यंत 2 या 3 वाजेपर्यंत तो इथे येणार. म्हणून मी म्हटलं अगोदर तयारी करून ठेवून देते, काय काय न्यायचं मला काय नाही, आठवणी आठवणी ना ठेवून देते म्हटलं, मग वेळेवर मी विसरून जाणार ना, हे राहिलं ते राहिलं, म्हणून मी अगोदरच तयारी करून ठेवली आणि काय काय आठवते आठवते मी अजून टाकते बॅगमध्ये.
मग आज फोन नाही लावून पाहिले का आज येतेच काय म्हणून? आज आता 2 दिवसाच्या प्रवासानं तो थकला असेल, तर आज कदाचित नाही येणार, तर फोन लावून पाहिजे ना, मग तयारी करते का आज येतच काय बा म्हणून.
लावते, नंतर लावते मी फोन आणि तो येणारच तो. मला माहित आहे ना, मला पक्क माहिती आहे तो येणारच. किती पण थकला असणार ना तरी पण तो मला घ्यायला येणारच, असं मला विश्वास आहे मला माझा त्याच्यावर की माझा भाऊ मला घ्यायला येणारच. त्याला बी घाई असणार त्रिशाला बघायची. लहानशी होती तेव्हा त्रिशा, आता अजून मोठी झाली, आता अजून गोष्टी करणार त्याच्यासोबत, तर म्हणून तो तर येणारच तो आज.
चांगला आहे बा, चांगला आहे. बहिणीच्या भावावर विश्वास पाहिजेच, चांगला आहे. असाच विश्वास पाहिजे, असाच विश्वास पाहिजे बहिणीच्या भावावर. हा, चांगला आहे बा. मग आता मनीषा आनंदी आहे नाही? हा मनीषा, काही दुःख नाही वाटत का काहीच?
दुःख? दुःख कशाला वाटायला पाहिजे मला? कशाचं दुःख? <laughs> काय बोलता हो तुम्ही? कशाचं दुःख वाटायला पाहिजे मला?
नवऱ्याले सोडून चालली त्याचं दुःख नाही वाटत का? बस माहेरी जावाच्याच आनंद आहे.
अरे यार का <laughs> आता तुम्हाला काही कायमचे सोडून चालले का मी? 15 दिवसासाठी फक्त, आणि तुम्ही तर येणारच ना मग 31 तारीख नंतर. मग आता राहिलेच किती दिवस? 6-8 दिवसाचा फरक आहे फक्त. 6-8 दिवसात एकटी राहील मी, तुम्ही इथे राहाल. तर 8-6 दिवसासाठीच दुखी होऊन जाऊ काय काहीतरी? <laughs>
तरी बी मनीषा लयच आठवण येईन मले तुई. हं? नको जाऊ ना मनीषा, नको जाऊ ना, लयच आठवण येईन मले तुई. जाऊ आपण सोबतच जाऊ ना, 1 तारखेला सोबतच जाऊ आपण.
जाऊ द्या ना आता, तुम्ही का अडवता आता? जाऊ द्या ना, आईला तिकडे मदत होईल माझी, आई एकटी एकटी गोंधळून जाते. जाऊ द्या मला, तुम्ही या ना मग 1 तारखेला येता ना, या तुम्ही 1 तारखेला. मग आई 6-7 दिवसासाठी तुम्ही माझ्या बगैर माझ्याशिवाय न राहू शकत काय? या तुम्ही, या 1 तारखेला, मला जाऊ द्या, आज मी जाते.
चल ठीक आहे, मजाक करून राहिलो. जाय जाय तू, अजय आला म्हणजे मला फोन करजो, मी येऊन जाईन. हं? मग तुम्हाला दोघाले सोडून देईन मी आपल्या डेपोपर्यंत. हं? ठीक आहे, चाललो मी ड्युटीवर.
हो ठीक आहे, मी करते फोन. हॅलो.
हॅलो, मी बोलत आहो अजय.
हो हो, बोला बोला. काय जेवण वगैरे झालं का?
जेवण? हो, जेवण झालं, थोडासा आराम केला आणि आता येत आहो तुला भेटायला. तर तू कुठे आहे? तू फ्री आहेस का? मला भेटशील का? मी येत आहो तुला भेटायला, मला तुला भेटायचं आहे, please.
No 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 Ajayji, no please. कशाला म्हणता तुम्ही? तुम्हाला प्लीज म्हणायची गरज नाही. तुम्ही मला भेटू शकता कधी पण. आणि हो, तुम्ही दिल्लीवरून येत आहात का मला भेटायला?
दिल्लीवरून? हो हो हो, दिल्लीवरून, दिल्लीवरून मी तुला खास भेटायला येत आहे. तर कुठे कुठे येऊ मी? तू कुठे येते?
इम्पॉसिबल. तुम्ही मजाक करता तुम्ही. What a joke Ajayji. खा मला गंमत करताय तुम्ही, माझी माझी चेष्टा करताय. दिल्लीवरून डायरेक्ट कसं काय येणार आहे तुम्ही? Impossible, what a joke. <laughs> नाही नाही, शक्यच नाही, इम्पॉसिबल. तुम्ही मला भेटायला येऊ शकत नाही एवढे दुरून आणि आताच्या आता. Impossible, no no.
नाही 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 नाही, मजाक नाही डोली, खरंच मजाक नाही. मी मजाकच्या मूडमध्ये आहोच नाही. मला फक्त तुला भेटायचं आहे, तुला बघायचं आहे बस. मी घरून निघालो, आता मी रोडवर आहो. इथून म्हटलं तुला फोन करून बघतो, फोन करून सांगून देतो की मी तुला भेटायला येत आहो. मजाक नाही, no joke, I am serious.
अच्छा, तुम्ही कुठे आहात आता?
मी आपल्या घरी आनंदपूरलाच, आनंदपूरले आहो, आता येतोच कळमेश्वर. हं? तर सांग तू कुठे येते, तू कुठे येऊ मी?
अच्छा अच्छा, आले का तुम्ही गावाला? ठीक आहे ठीक आहे.
हो आलो मी गावाला आलो आणि आता सुट्टी आहे, हॉलिडेज महिनाभर, 1 मंथ. तर गावालाच आपण 1 मंथ. ठीक आहे, चल मग येतो मी.
ओके ओके, आता मग या मग. आणि आपल्या तो दुकान आहे ना मेन रोड, बस तिथेच या, मी पण तिथेच येते. चला ठीक आहे, चला ओके.
ओके ओके ठीक आहे, चल. हा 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 रहा नाही जाता. आले का नवरदेव? हा हा हा. हो रमेश भाऊ आलो बुवा, काय करावं आता, लग्नाचे कामं आहे ना, आटपून घ्यावं लागेल आता. बाबाच काय काय करण एकटे एकटे. आईचा फोन येत होता घडी घडी, ये ये. आलो बुवा मग 10 दिवसा पहिले. हा रहा नहीं जाता, फोन पे बात होती है 24 घंटा. <laughs> कायले बे रमेश चिडवतो बिचाऱ्याले, आपल्यापेक्षा लहान आहे तो, कायले चिडवतो त्याले? अबे तर गोल्या आपल्यापेक्षा लहान आहे म्हणूनच तर चिडवतो त्याले. हा विजय भाऊले चिडवतो का मी कधी? लहान तर चिडवा लागते. कायले चिडवा लागते कोणाले? लहान राहू नाही तर मोठा राहू. बरं अजय, बरं झालं येऊन गेला तर. बाबा एकटे एकटेच करते का नाही, तर हातभर लावाले बरं होईन. काही असलं तर सांगा मला बी, आम्ही बी हाव. हो गोल्या भाऊ एकदम बिनधास्त सांगतो मी काही असलं तर. आज आता मी आज घुमाले फिरायलाच जातो, आज आलो होतो. आता उद्या आले बाबा म्हणजे बाबा गेले पत्रिका वाटाले. आता बाबा घरी आले म्हणजे मग बाबा सांगतील काय करायचं काय नाही, तसं मग मी तुमच्यासोबत बोलतो. हा हा रहा नाही जाता, घुमाले फिराले का भेटाले? <laughs> हा काय अच्छा भेटाले चालला वाटते नाही? नाही रमेश भाऊ, असंच कामानिमित्त चाललो. ठीक आहे, नको सांगू बा, नको सांगू, जाय बा जाय, कामानिमित्त जाय, ते इथं कामच होय. <laughs> काय नाही बे चिडवतं? अबे तुला नाही समजत गुल्या, मजा येते चिडवाले, थोडीशी खेचा लागते कोणाची बी, मजा येते.
बरं ठीक आहे, चाल गौरी, मी जातो वावरात. आणि हे पाय, आता तुला सांगून देतो मी, आराध्याले जास्त कुरकुरे बिस्किट चारू नको. हा ते कुरकुरे ते चिप्स ते पाकिटातले चिप्स घाळे खराब राहते, ते ते चारू नको तिले. हा, किती लढली तर चालते, उपाशी राहू दे तिले, पण ते कुरकुरे घेऊन नको देतो. मी नाही घेऊन देत आई तिले, पण ते एवढी जिद करते एवढी जिद करते, रडू रडू आदमोशी होऊन जाते, म्हणून मग मी तिला घेऊन देतो.
पण ते चिप्स नाही घेऊन देत आई मी तिले, कुरकुरे घेऊन देतो. कुरकुरेनं काय होते तर? ते तर चांगलेच राहते ना, कुरकुरे तर तांदूळापासून बनवले राहते, चांगले राहते. चिप्स नाही राहत लागन तर चांगले, पण कुरकुरे तर चालते ना, काय होते त्याले. ते तेच आहे, ते तेच आहे, सगळं ते पाकिटातलं खराबच आहे. हा खाऊच नाही जास्त, एखाद्या वेळेस खाल्लं तर खाल्लं. हा तू आराध्याले रोज लल्ली का दुपारी तिले जातो बेबी बाईच्या घरी न कुरकुरे घेऊन देतो, लल्ली का घेऊन देतो, थोडीशी लल्ली का घेऊनच देतो. रोज रोज कुरकुरे खाईन तर तिची भूक मरून जाईन. भूक मरून ते जेवणार नाही. ऐकत नाही ना आई, बिलकुल ऐकत नाही ते. काय एवढीशी पोरगी ऐकत नाही तुले? लढू देजो तशीच. हो, घरात दरवाजा लावून देजो आणि घरातल्या घरात लढू देजो, किती लढते तर लढन लढन झोपन, आणि भूक लागन तर बरोबर भाजी पोळी खाईन. पण तू चिप्स घेवाले कुरकुरे घेवाले जाजो नको. ठीक आहे ठीक आहे, आता मी तिला रडू देणार, मी घेऊनच नाही देणार आता तिला. चल मग मी जातो वावरात. आई तुरीच्या शेंगा आण जा आज उकडाले, उकडू आज. लय दिवसाच्या आल्या तेव्हा पासून उकडल्याच नाही आपण. बरं येता येता घेऊन येईन मी तोडण. अमाय कुठं चालली हो शांताबाई, दिसत नाही का तुले? हो मले तर दिसत नाही, मले दिसली नाही तू, धडकन आली. तुले नाही दिसली का मी? नाही मले नाही दिसली तू. आ हे असं कसं झालं बाई? तो पुष्पराज म्हणते मैं झुकूंगा नहीं आणि आपण म्हणतो का हमको दिखेंगा नहीं. हे कसं काय झालं बापा? तुले मी नाही दिसली न मले तू नाही दिसली. हा राहू दे ना हो, शांताबाई. <laughs> आता नाही दिसलो एकीमेकीले, तू आली दरकन मी आली दरकन, आता नाही दिसलो त्याच्यात एवढं काय एवढं दचकाची एवढा विचार करायची काय गरज आहे? राहू दे ना, नाही दिसलं तर नाही दिसलं. <laughs> मजाक करून राहिली ना व. <laughs> मी कायले विचार करतो, <laughs> मी कधीच विचार करत नाही मी कोणत्याच गोष्टीचा. मजाक करून राहिली मी बी. <laughs> मैं झुकूंगा नाही साला. मजाक करून राहिली काय? पिक्चर पाहिली वाटते तू ना? नाही हो थोडासा पाहिलं बापा, गोल्यानं लावला होता रातच्यानं, थोडासाच पाहिलं, थोडासा थोडासा, म्हणून ते आठवण येऊन राहिली मला. हो बरं शांताबाई, मी काय म्हणतो, तू कुठं चालली होती आता? वावरात जातो काय? हो वावरातच जात होती मी. का काही काम आहे का तुले? आता वावरातच चालली होती मी. माया पोरगा आला, अजय आला, तर तो सांगून गेला का दाण्याची आमटी बनव म्हणते, तुरीच्या दाण्याची आमटी. तर घरी तर शेंगा नाही आहे, त्या दिवशी शेंगा आणल्या तर दाणे आमटी दाणे वांगे अजून काय ते करून घेतलं. उकडल्या बी होते मी थोड्याशा, आता काही शेंगा आहे नाही, तर म्हणून म्हणतो तू वावरात जाते जाशील तर येऊ का मी शेंगा तोडाले? आता त्याच्या नवाईच्या बनवून देतो त्याला थोडीशी आमटी गिमटी, उकडून बिकडून देईन त्याला जराशा शेंगा. नवाईच्या राहत्या या तुरीच्या शेंगा. असं अजय आला काय? हा चल ना मग मी आणतो आज घरी. गौरी बी म्हणते उकडाले आण जा आई म्हणे, तर आज तोडूनच मी शेंगा. चल मग तू घेऊन येतो मी घेऊन येईन. चल मग आता तुला काम आहे का कोणी वावरात?
आता काम काम हेच होतं, ते मिरच्यामध्ये पिकल्या पिकल्या मिरच्या तोडायच्या होत्या. चल आता पहिले शेंगा तोडू, मग त्या मिरचीचं पाहिन मी. शेंगा तोडून घरी येऊन जाऊ, मग मी नंतर जाईन लागन तर. हो चल मग. अय मनीषा, काय करून राहिली हो तू? हे एवढी लढूनही राहिली, मी एवढी आवाजही देऊन राहिली तुले, ऐकूही नाही येत का तुले? हा अरे आई रडता का ती? आणा आणा, द्या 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 माझ्याजवळ, मला ऐकायला नाही आलं आई. आणि तुम्ही आवाज आरामशीर हळू दिला असन, ऐकून नाही आलं मला, द्या माझ्याजवळ द्या. ऐकू नाही आलं का? कानात ठेप्या घालून बसली काय? नाही द्या ना आई, द्या ना माझ्याजवळ द्या ना, नाही आलं मला ऐकायला, द्या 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 माझ्याजवळ द्या. घे. काय करून राहिली इथं बसून, जराही बाहेर येत नाही. हा ते किती वेळची माझ्याजवळ आहे, जराही तुले काळजी नाही का पोरीची? का बा एवढ्या वेळची मा सासू जवळच आहे, आता जावा जरासं पा, इथंच बसली काय? बॅग गिग काय भरली? हा आई येत आहे ना माझा भाऊ, मला घ्यायला येत आहे म्हणून मी बॅग भरली, तयारी करून ठेव म्हणे, मी येतो म्हणे, असं म्हणे तो. हा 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 येऊन राहिला काय? आला का तिकडून? दूर कुठं तरी राहते काय ना तुझा भाऊ, आला का तिकडून? हो आला तो, आज सकाळीच आला तो, आणि आता दुपारपर्यंत इकडे आपल्या घरी येऊन जाईन तो. आणि मग घरी आला की मग जेवण वगैरे मी त्याला देईल आणि मग आम्ही निघून जाईल, म्हणून मग तयारी करून ठेवून दिली मी. बरं ठीक आहे, आता येऊन राहिला तर मग रातभर राहू देजो त्याले, रातभर राहू देजो, पाहुणचार करू, उद्या सकाळी अंग पाय धुवून जेवण करून चालले जाता दोघे बहीण भावड. आता बघू आई, आता तो आला म्हणजे मी म्हणाल त्याला राहा म्हणून, तो नाही म्हणन तर मग निघून जाऊ आम्ही दोघे, जर तो हो म्हणन तर मग ठीक आहे. मी बोलून त्याच्यासोबत, काऊन नाही राहणार तू? असा कसा नाही राहणार? राहील तो. हो ठीक आहे, मग तुम्ही म्हणता. हो घे तिले पाय पहिले. अरे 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 काय झालं माझ्या बाळाला, काय झालं रे? अरे अरे बेटू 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 बेटू. शांताबाई काय म्हणतो कमला, तोड ना तोड ना शेंगा तोड ना, भर भर भरल्या भरल्या तर आहे, तोड ना. मी म्हणतो शांताबाई, हे गंगी काही म्हणे का माबद्दल? नाही काही तर नाही म्हणे. काऊन नाही? मी नव्हती त्या दिवशी कापूस येचायला सांगल्या होत्या ना तू ना बाया, मी कपडे घे घेवायला गेली होती बापा पत्रिका घे छापाले, तर काही म्हणे का म्हणतो माबद्दल? आणि शेकोटी जवळ बी ते येऊन बसते ना पहिले, मी तर बादमध्ये येतो, तर काही म्हणते गिनते का माबद्दल? काही चुगल्या, काही अशी आहे ना तशी आहे, मोठी तिले खुशी अशी तशी, अशी काही म्हणते का माबद्दल? कुठं काय वा, काही नाही म्हणत ते, तर ते गोष्टच नाही काढत. आणि जर तुम्ही गोष्ट की करतात मग त्याच्यावर हुकारे देते का? आणि त्याच्यावर काही बोलत असेल ना मग? नाही काही नाही बोलत, काहीच नाही बोलत ते. काय सांगू आता तुले? सांग ना शांताबाई, मी नाही जात ना तिच्या संग भांडाले, ते काही बी म्हणू मले, मी नाही जात तिच्या संग भांडाले. तू सांग, तू बेफिक्र होऊन मला सांगते माबद्दल काय म्हणते, माहित तर झालं पाहिजे मला का तिच्या मनात माबद्दल काय आहे बा. जशी टुचकन बोलते ना मला ते तोंडावर, तशी मा मांग बी बोलत असन मला काही काही. आता बाई काही म्हणतच नाही ते, तर मी काय सांगू तुले? हा नाही काहीच नाही म्हणत ते, तुया तोंडावरच बोलते ते, जे बोलायचं आहे ना तिले त्या तोंडावरच बोलते, तोंडालेच ओरडते ते तुया, त्या मांग नाही करत काही ते.
खरंच शांताबाई पाय, तू माई पहिलेची सख्खी मैत्रीण होती, कोणी नव्हत्या, मीच होती. कुठेही जावं तर मलेच नेत होती तू. हा, आणि आता अशी ती आली तर अशी आहे का तिच्याबद्दल बी इमानदारी दाखवता काय? तू कमला शेंगा तोडायला आली का मला तिच्याबद्दल विचारायला आली तू, का ते काय म्हणते म्हणून? खरं सांग तू. नाही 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 वहट बापा शांताबाई, तू बी मी कायले तिच्याबद्दल विचारू? मला काही घेणं देणं तिचं. मा पोरग म्हणे आमटे करजो आई म्हणून मी आली शेंगा तोडायला आली मी. आता विचारून राहिली तुले सहज, काही म्हणत असेल तर सांगून दे. मी नाही जात तिले भांडाले. तुले वाटत असेल का मी सांगन तर तू सांगशील मला तर मी तिच्या संग भांडाले जाईन. मी नाही जात, मी ना कुत्र्याच्या तोंडात नाही लागत मी. नाही म्हणे, काहीच नाही म्हणे, काहीच नाही म्हणे ते, आणि त्याबद्दल काही म्हणतही नाही ते. जे आहे ते तोंडावर आहे तुया, त्या मांग काहीच नाही आहे, समजली? तोड आता शेंगा तोड, चल. चला आता हे तर मला मॅट करते आता. काय म्हणते गंगा आणि काय म्हणते गंगा, काही म्हणतच नाही तर मी काय सांगू इले? नको सांगू हं, नको सांगू. चला मग चॅनलला सबस्क्राईब करा. मग झुकून घ्या नाही, चला असं नको करा, सबस्क्राईब करा. आणि हो, लाईक करा बा व्हिडिओले, माया कनी माइंड फ्रेश होऊन जाईल तुमच्या लाईकनं. लय लाईक येईन कनी, 10,000 पर्यंत लाईक आले पाहिजे एका व्हिडिओवर. 10,000 लाईक येईन कनी तर लग्न एकदम धूम धडाक्यात होईन, मस्त जोराशोरात होईन. सगळं आठवण मले. लाईक तुम्ही चांगलं कराल तर माया कनी माइंड आहे ना फ्रेश होऊन जाईल. या गंगीनं कनी पुरं खराब करून टाकलं माया माइंड. आणि त्याच्यात मा पोरानं आज पोरीले घेवाले नाही गेलं तर तुमच्या लाईक न कनी माय माइंड फ्रेश होऊन जाते. करा लाईक दब्बाके, हा एकदम दब्बाके लाईक करा करा.